डोंगर रांगेमध्ये इतिहासाची साक्ष देत उभ्या असणाऱ्या ह्या लेण्या अजूनही आपल्याला आपल्या पूर्वजाच्या इतिहासाची, गौरवाची, त्यांच्या कलेची स्मृती करून देतात. तर आज आपण अशाच ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा. आज आपण आलेलो आहोत भाजे लेणी ह्या पाहण्यासाठी. तर तुम्ही समोर पाहताय तो भाजे लेणीचा बोर्ड आणि ह्या अशा सुंदर पायऱ्या दिसत आहेत. ह्या सुंदर पायऱ्याच्या सहाय्यानेच आपल्याला लेणीवरती जायचं आहे. तर ह्या पायऱ्या ह्या अलीकडल्या काळातच बनवलेल्या आहेत आणि अशा पायऱ्यांच्या सहाय्यानेच आपल्याला वरती जायचं आहे. तर हा थोडासा एक 15 मिनिटाचा ट्रेक आहे. हा 15 मिनिटाच्या ट्रेकमध्येच आपल्याला अशा सुंदर पायऱ्याच्या सहाय्याने वरती जायचं आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये भाजे एक छोटेसे गाव आहे. त्या गावामध्येच ह्या लेण्या आपल्याला पाहायला भेटतात. पुण्यापासून 60 किलोमीटर तर मुंबईपासून 80 किलोमीटर अंतरावरती आपल्याला भाजे लेण्या पाहायला भेटतात. लेणी पाहण्यासाठी जर तुम्ही मुंबई किंवा पुण्यावरतून येत असाल तर तुम्हाला येथील मळवली हे रेल्वे स्टेशन आहे, तेथे उतरायचं आहे आणि तेथून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरतीच ह्या लेण्या आपल्याला पाहायला भेटतात. खालतून आपण 15 मिनिटं चालत आल्यानंतर आपल्याला दिसतो तो समोर दर फलक. इथे विदेशी आणि परदेशी पर्यटकांसाठी किती फी आहे ते दिलेलं आहे. तर चला आपण तिकीट काढून घेऊयात. किती तिकीट?
25.
25. भाजे लेण्याचा इतिहास पाहिला गेलं तर इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये ह्या लेण्याची निर्मितीचं काम चालू केलं होतं. ते काम पुढे 8 वर्ष इसवी सन नंतर 6व्या शतकापर्यंत चालूच होतं. पावसाळ्यामध्ये येथील भाजे धबधबा आणि ह्या लेण्या पाहण्यासाठी पर्यटकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी येथे पाहायला भेटते. 26 मे 1909 रोजी ह्या लेण्यांना राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे आणि ह्या लेण्या ह्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या अंडर आहे. डोळ्याचं पाडणं फेडणाऱ्या ह्या लेण्या आपल्याला जणू आपल्या पूर्वजांच्या नक्षीकाम शैलीचं आणि दगडावर कोरीव काम केलेल्या कामाचं जणू दर्शनच वेगळ्या प्रकारे घडवतं. लेण्यांच्या मधोमध एक भलं मोठं चैत्यगृह आपल्याला पाहायला भेटतं. तर आपण पाहू शकता या भल्या मोठ्या चैत्यगृहामध्ये कोरीव काम केलेले 27 असे अष्टकोनी खांब आपल्याला पाहायला भेटतात. वरती तुळाचं छत हे आहे आणि खालती भलं मोठं हे स्तूप आपल्याला पाहायला भेटतं. 27 खांबापैकी एका खांबावरती फुलाचं आणि चक्राचं सुंदर असं कोरीव काम आपल्याला दिसतं. चैत्यगृह हे बौद्धांचे प्रार्थनास्थळ आहे आणि इथे पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात छान प्रकारे स्तंभ कोरलेले आहेत आणि ह्या स्तूपाच्या बाजूनेच प्रार्थना आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी छोटीशी जागाही सोडलेली आहे. तर अशा प्रकारे हे चैत्यगृह खूप सुंदर आणि कोरीव काम केलेले आपल्याला आढळून येते. ही लेणी ही दुमजली असून आपल्याला दुसऱ्या मजल्यावरती जाण्यासाठी अशा दगडाच्या सुंदर पायऱ्या ह्या भेटतात. ह्या लेणीमधील शिल्प आणि कोरीव काम पाहता आपल्याला जणू वाटते की आपण 2000 वर्षापूर्वीच्या काळामध्येच गेलेलो आहोत. वरती आल्यानंतरच आपल्याला पाहायला भेटते ते काळानुसार झालेली दगडाची पडझड. तर समोर पाहताय त्या वास्तू म्हणजेच त्या काळामध्ये बौद्ध समाजातील भिक्खू हे ह्याच विश्रामगृहामध्ये राहायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता छोटे छोटे असे विश्रामगृहे बनवलेले आहेत. इथेच त्या काळातले बौद्ध समाजातील भिक्खू हे विश्रांती करायचे. प्रत्येक विश्रामगृहाचा आकार हा एकच आहे आणि आतमध्ये विश्रांती करण्यासाठी किंवा झोपण्यासाठी तुम्ही मोठा असा कट्टाही पाहू शकता. दुसऱ्या मजल्यावरील वास्तू पाहून झाल्यानंतर खाली जाताना हे पाहायला भेटले आपल्याला. इथे आहे महादेवाची पिंड. तर ह्या पिंडीचं दर्शन होताच आपल्याला असं जाणवतं की त्या काळामध्ये हिंदू धर्मीय हे सुद्धा येथे वास्तव्याला असावेत. दुसऱ्या मजल्यावरील पाहिलेली विश्रामगृहे तसेच त्याच रेषेमध्ये खाली आपण आल्यानंतर आपल्याला येथे पण तशीच विश्रामगृहे पाहायला भेटतात, त्याच आकाराची, त्याच साईजची. आणि इथे पण पाहू शकता विश्रामगृहामध्ये हा जो कट्टा आहे त्याच्यामध्ये झोपण्यासाठी आणि ह्याचं नक्षीकाम. येथील विश्रामगृहाच्या बाहेरील नक्षीकाम केलेले होते. ते नक्षीकाम इतके सुंदर होते की आपले डोळे हे पाणवल्याशिवाय राहतच नाहीत. येथील असलेले सारख्याच आकाराचे विश्रामगृह हे आपल्याला दर्शवतात की इथे खूप मोठ्या प्रमाणात त्या काळामध्ये वावर असायचा. मानवनिर्मित ह्या लेण्या आपल्याला एका वेगळ्याच ग्रहावरती घेऊन जातात. प्रत्येक विश्रामगृहामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आणि तेथे असलेल्या आतमधील कलाकुसरीचे गुणधर्म आपल्याला इथे आल्यानंतर पाहायला भेटतात.
छोटी छोटी विश्रामगृहे पाहिल्यानंतर आम्हाला पहिल्यांदाच एक भलं मोठं विश्रामगृह पाहायला भेटलं. इथे खूप सुरेख असं कोरीव काम दगडामध्ये पाहायला भेटतं. त्याच्या शेजारीच एक भलं मोठं अजून एक विश्रामगृह पाहायला भेटलं आणि तिथेच सुंदर असं पाण्याचं टाकंही पाहायला भेटलं. खडकाला फोडून पूर्णपणे आतमध्ये हे पाण्याचं टाकं खोदलेलं होतं आणि याच्यामध्ये नैसर्गिक झरा लागलेला होता. अतिशय सुंदर आणि निव्वळ पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटलं. निसर्गाचा करिश्मा जणू हे आपल्याला याचं उत्तम उदाहरण ह्या पाण्याच्या टाक्याच्या ह्याच्यामधून भेटतं. कारण हे पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी इतकं निव्वळ आणि सुंदर, पूर्ण आतमधील मासे सुद्धा आपल्याला दिसत आहेत. पाहू शकता तुम्ही आतमधले दगड जे एकदम खोलीमधील आहेत. भाजे लेणीविषयी माहिती आपल्याला येथून समजते. तर हिंदी, मराठी आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषेमध्ये येथे भाजे लेणीची माहिती ही संपूर्ण दिलेली आहे. ह्या सुंदर अशा लेणीची काळानुसार थोडीशी पडझड झालेली आपल्याला दिसते. हा पायरी मार्ग आपल्याला घेऊन जातो तो दुसऱ्या मजल्यावरती, पण तो सध्या बंद असल्यामुळे आपण पुढे जात आहोत. इथे आपल्याला एक पाहायला भेटतं परत एक पाण्याचं टाकं. इथे असलेले खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचे टाके हे आपल्याला अजूनही दर्शवतात की त्या काळामध्येही पाण्याचं महत्त्व हे त्यांनी किती मोठ्या प्रमाणात समजवलं होतं. डाव्या साईडला परत थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला हे विश्रामगृह हे पाहायला भेटतात आणि त्याच्या शेजारीच हे भलं मोठं परत एक पाण्याचं टाकं आपल्याला दर्शवतं की किती महत्त्व होतं त्या काळात पण पाण्याच्या टाक्यांचं. तुम्हाला हे ऐकून नवलच वाटेल की आम्ही सुद्धा ह्या टाक्यामधील पाणी पिण्याचा आस्वाद घेतला आणि हे पाणी अतिशय थंड आणि स्वादिष्ट असं होतं. उजव्या बाजूने थोडंसं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला इथे एकूण 12 स्तूप बघायला भेटतात. आतल्या बाजूस 5 तर बाहेरल्या बाजूमध्ये 7 असे 12 स्तूप आहेत. भज येथे मृत्युमुखी पावलेले बुद्ध अनुयायी यांच्या स्मरणार्थ हे स्तूप बांधण्यात आलेले होते. एकाच अखंड खडकामध्ये कोरून असे 12 स्तूप निर्माण केले होते. हा कौशल्यपूर्ण नमुना आपल्या पूर्वजांचा हा इथे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतो. उजव्या साईडने थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटची लेणी म्हणजे सूर्यलेणी आपल्याला पाहायला भेटते. येथेच आपल्याला पाहायला भेटते ते सुंदर असे खांब जे की पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहेत.
ह्या लेणीच्या आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला एका सुंदर राजाचं छायाचित्र आणि दुसऱ्या साईडला एका राणीचं चित्र कोरलेलं दिसतं. समोरच्या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता, सूर्यदेव हे रथावर स्वार होऊन त्यांच्या दोन पत्नीसह चाललेले आहेत आणि त्यांच्या रथाखाली राक्षसाला तुडवलेले आहे. तसेच ह्या सूर्यलेणीच्या वरतील भागात बघितलं आपण तर किती सुंदर असं कोरीव काम आपल्याला बघायला भेटतं. अतिशय सुंदर असं काम या दगडांचं कोरीव काम आपल्याला वरच्या भागात दिसतं.